प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्याला लोकसभेसाठी आपल्या सामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला एक तरुण चळवळीतला सरकारी उमेदवार आपल्याला लाभलेला आहे. आज ज्या पद्धतीनं विरोधक आणि आपले उमेदवार यात जर आपण बघितलं तर खूप मोठी तफावत आहे. आपला उमेदवार हा शेतकऱ्याच्या सर्वसामान्याच्या कुटुंबातला, प्रत्येक तळागाळातल्या सगळ्या लोकांची जाणीव असणारा, आज तळमळीचा एक कार्यकर्ता आज आपल्या समोर आहे. एक ऊसतोड कामगाराचा मुलगा हा आपला आज उमेदवार आहे. कुठलीही पार्श्वभूमी नसणारा, म्हणजे राजकीय घरातली कुठलीही पार्श्वभूमी नसताना सुद्धा आज या ठिकाणी आमदार आणि आज या ठिकाणी पार्टीने खासदार म्हणून त्यांना आज उभा केलेला आहे. आज बंधूंनो, तुमची माझी जबाबदारी आहे. आज त्या उमेदवाराला, त्या सामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याच्या मुलाला आज आपल्याला दिल्लीमध्ये संसदेमध्ये पाठवायचं काम आज आपल्या सगळ्यांना करायचं आहे. बंधूंनो, आजच्या या निवडणुकीमध्ये आज आपण बघतोय आपला देश विकासाच्या अधिक गतीने जाण्यासाठी आणि देश आपला सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला परत एकदा तिसऱ्यांदा मोदी मोदीजींना परत पंतप्रधान करावं लागणार आहे. आज त्यांना पंतप्रधान करण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी आपले उमेदवार राम सातपुते यांना आपण सगळ्यांनी भरघोस मतांनी निवडून देऊन आदरणीय मोदीजींना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान आपल्याला करायचं आहे. आणि या पुढच्या कालावधीत नक्कीच आपण बघतोय आपल्या पिण्याच्या पाण्याच्या योजना असेल, शेतीच्या पाण्याच्या योजना असतील, या सगळ्या योजना करत असताना आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आज जे कित्येक वर्षापासून आपण संघर्ष करत होतो त्या संघर्षाला यश आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि देवेंद्रजीच्या शब्दामुळे आज आपल्याला मिळालेला आहे. कित्येक वेळाला आपण या पाण्याच्या प्रश्नासाठी आपण कित्येक निवडणुका बहिष्कार टाकल्या, कित्येक आंदोलन केली, त्या ठिकाणी कित्येक आता गेली चाळीस पन्नास वर्ष आपण त्याला संघर्ष करतोय, परंतु त्याला आपल्याला यश मिळत नव्हतं. आतापर्यंत आपल्याला आश्वासन मिळत होती आणि काय त्या ठिकाणी दिशाभूलच या ठिकाणी होत होती, परंतु या ठिकाणी कालच्या पोटनिवडणुकीत आपल्या सगळ्यांच्या मतरूपी आशीर्वादामुळे आज या ठिकाणी आपल्या चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी मार्गी लागला आणि त्याचं टेंडर निघून ही आचारसंहिता संपल्या संपल्या त्याचा नारळ फोडण्याचं काम या ठिकाणी होईल आणि रड्डे गावामध्ये उजनीचं पाणी येईल आणि म्हैसाळचं सुद्धा या ठिकाणी येऊ शकतं, त्याचा सुद्धा अभ्यास चालू आहे. त्यामुळे म्हैसाळ आणि उजनीच्या या लाभ क्षेत्रामध्ये बसणारं आपलं रड्डे या दोन्ही बाजूनं या ठिकाणी रड्ड्याची आज रड्ड्याच्या माथ्यावर आज आपण बघतोय आपल्या या तालुक्याच्या सगळ्याच लोकांच्या कपाळावरती दुष्काळ दुष्काळ दुष्काळाचा जो कलंक लागलेला आहे, तर या पुढच्या कालावधीत बंधूंनो नक्कीच आपण भरघोसपणाने पाठीमागे राहावा. या पुढच्या कालावधीत जे आपल्या हक्काचं पाणी आहे, जे आपल्याला मिळणारं पाणी आहे, ते पाणी या पुढच्या कालावधीत शंभर टक्के आपल्या या रड्ड्याच्या माळ रानावरती आणू, एवढंच आपल्याला या ठिकाणी खात्रीशीर सांगतो. आणि आपण सगळ्यांनी भक्कमपणाने या ठिकाणी कुठलेही गट तट न बघता, कारण ही देशाची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे, देशाच्या निवडणुकीसाठी आपण सगळ्यांनी मिळून एकजुटीनं या ठिकाणी आपले उमेदवार राम सातपुते यांच्या पुढील यांचं यांचं चिन्ह आहे कमळ, यांच्या कमळाच्या पुढील बटनावर सगळ्यांनी भरघोस मतांनी बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि आदरणीय मोदीजींना परत एकदा पंतप्रधान करावं एवढी अपेक्षा या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.